केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी दिली मोठी बातमी, राष्ट्रीय महामार्गावर दुचाकींना टोल भरावा लागणार नाही. मोर्चाच्या तारखेत बदल, हिंदी भाषा सक्तीविरोधात मोर्चा येत्या 6 जुलैऐवजी 5 जुलैला होणार असल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रात मराठी सक्तीची आणि हिंदी पर्यायी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टीकरण. तुमच्या PF खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा वाढली आहे. आता कोणताही सदस्य आपल्या PF खात्यातून ॲडव्हान्स क्लेमच्या माध्यमातून 5 लाखपर्यंतची रक्कम ऑटोमॅटिक पद्धतीने काढू शकतो. ही रक्कम काढण्यासाठी मॅन्युअल तपासणीची आवश्यकता नसेल. राज्यातील शिक्षणात हिंदीची सक्ती ही भूमिका भाजपाची नाही, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांचं वक्तव्य.